जसं आपण आज आलो संग्रामदुर्गावर. sangramdurg हा चाकणमध्ये आणि ह्याला चाकणचा किल्लासुद्धा बोललं जातं. ह्याचासुद्धा एक वेगळा पराक्रम आहे.
सिवा के चाकण के किले पर हम खुद कूच कर रहे हैं. शौकत, एक फालतू जमिनीवरचा किल्ला चाकण नाम में हमें दिलचस्पी नहीं है बेवकूफ. सिवा का एक किला हमारा पसीना निकालता है जमीन पर का, तो त्याचे परवा.
तर नमस्कार मित्रांनो, आणि संध्याकाळचे चार वाजलेत. आपण लेट झालं आहे फोर्टवर येण्यासाठी. फोर्टवर म्हणजे तर तुम्हाला तोफ दिसते. आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू. किल्ला दोन भागामध्ये डिवाइड झाला आहे मित्रांनो. बघा, इथे एक रोड झाला आहे, त्या साईडला अर्धा किल्ला आहे आणि ह्या साईडला अर्धा किल्ला आहे. तर आपण ह्या किल्ल्याची पूर्ण हिस्ट्री जाणून घेऊ. इथे विष्णूंचं मंदिर आहे. विष्णूंचं मंदिर पण असण्याचं कारण आहे, कारण चाकण हे जे ठिकाण आहे ह्याच्यामध्ये खूप सारे विष्णूंचे मंदिर होते. आधीच्या काळामध्ये ह्या या चाकणचा प्रदेश आहे, याला चाकण चौऱ्याऐंशीसुद्धा बोललं जायचं. चाकण चौऱ्याऐंशी का? कारण चाकण चौऱ्याऐंशी म्हणजे चाकणमध्ये चौऱ्याऐंशी गावं होती मित्रांनो, आणि त्या चौऱ्याऐंशी गावामध्ये खूप सारे विष्णूंचे मंदिर होते. त्यापैकीच हे एक विष्णूचं मंदिर. आणि चाकणचा आपण इतिहास पुढे जाणून घेऊ. इथे बोर्ड लागला आहे बघा, किल्ल्यांच्या तटबंदीवर जाण्यासाठी सक्त मनाई आहे. सक्त मनाई का? कारण इथे पुरातत्व खात्याने काही दिवसापूर्वी काम केलं होतं, तेव्हा हे काम अर्ध्यातून ढासळलं होतं खाली. त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी त्यांनी सांगितलं आहे की किल्ल्याच्या तटबंदीवर जाण्यासाठी सक्त मनाई आहे. तरी पण काही जण जाऊन वरती प्री वेडिंग शूटिंग वगैरे त्यांचं चालू आहे. पण ठीक आहे, काय विषय नाही, तो त्यांचा त्यांचा लुकआउट आहे. मी थोडक्यात तुम्हाला चाकणच्या किल्ल्याची माहिती सांगतो. इथे बघा मोठ बघायला भेटते आपल्याला. मोठ आपण कशाला बोलतो? बैलाच्या सहाय्याने आपण पाणी बाहेर काढतो. तर इथे एक विहीर असावी, पण ही विहीर बुजली बुजली आहे पूर्ण. इथे असं एक पाण्याचं गोणी असते आणि ती अशी वरती जाते बैलांच्या सहाय्याने आणि मग ते पाणी खाली काढण्यात येतं. मोठ इथे म्हणल्यावर इथे विहीर असावी. तेच ना विहीर. हे बंद केलं आहे का? हा ना, हे जुनं बांधकाम आहे आणि हे नवीन बांधकाम आहे वाटतं वरचं. इथे आपल्याला एक जुनी वास्तू बघायला भेटते. अंदाजे तटबंदीच्या बाजूला आहे म्हणल्यावर हे दारुगोळ्याचं कोठार असावं, पण हे पण पूर्ण विझून बुजून गेले. किल्ल्याचं काम चालू आहे मित्रांनो. हळूहळू पूर्ण किल्ला रिपेअर होईल, मग पूर्ण किल्ला चालूसुद्धा होईल. इथे अशा पायऱ्या बघायला भेटतात ते बघा.
इथे किल्ल्याचा दरवाजा असावा. इथे आता सध्या तरी रोड झाला आहे पूर्ण मधोमध. आणि इथे हा एक महादरवाजा आहे. इथे इथे पण जाण्यासाठी इथे दोन देवड्या पण आहेत. इथे दरवाजा असावा. इथे पण जाण्यासाठी परमिशन नाही. किल्ल्याचा पन्नास फूट वरती बुरुज आहे. तशी तटबंदी पूर्ण भिंत पन्नास फुटाची. आणि या तटबंदीच्या खालीच इथे खंदक आहे. खंदक जसं आपण भुईकोट किल्ल्यावर बघतो, भुईकोट किल्ल्यावर बघतो आपण प्रत्येक भुईकोट किल्ल्यावर खंदक असतो. त्या खंदकामध्ये पाणी असतं, त्याच्यामध्ये मगरी, सुरळी, साप टाकले जातात, जेणेकरून सरळ सरळ भिंतीवर चढून किल्ल्याच्या आतमध्ये आक्रमण न करता यावं. आणि ही जागा पण बघा किती मोठी, पूर्ण पाण्याने भरलेलं असायचं. हे बघा, या साईडला सुद्धा खंदक आहे आणि या भुईकोट किल्ल्याला पूर्ण सुरक्षित ठेवतं हे खंदक. हे बघा असं आलं. याच्यामध्ये पूर्ण पाणी असतं आणि मगरी सुरळे असतात, जेणेकरून डिरेक्टली तटबंदीवर चढून येताना यावं. किल्ल्याचा दरवाजा पूर्णपणे बंद ठेवलेला आहे, कोणी जाऊ नये म्हणून. तुम्ही जर समजा नीट बघितलं तर किल्ल्याची मेन भिंत बघा किती मोठी, इथून ते एवढी, आणि ही एवढी भिंत किल्ल्याच्या चारही साईडला, म्हणजे किती मोठं किती मोठी भिंत असावी. किल्ल्याची परिस्थिती सध्या तरी खूप खराब आहे, पण आता किल्ल्याचं काम चालू आहे पूर्ण संवर्धनाचं. इथे तुम्ही तो बघू शकता दगडी वगैरे सगळे कटिंगचं वगैरे काम चाललं आहे. काही वर्षामध्येच हा किल्ला पूर पूर्णपणे संवर्धन होऊन बघण्यासाठी रेडी होऊन जाईल. पण तुम्ही बघू शकता नवीन बांधकाम आणि जुनं बांधकाम स्पष्टपणे दिसते आपल्याला. किल्ला आता आपण फिरून आलेलो आहे. तसा हा किल्ला एकदमच पार्किंग एरिया नाही वाटत तुम्हाला? खूप साऱ्या गाड्या वगैरे पार्क करून ठेवल्यात. तर ठीक आहे, हरकत नाही. इथे सं संग्रामदुर्गाचं पूर्णपणे इन्फॉर्मेशन दिलेली. इसवी सन बाराशे पंच्याण्णवमध्ये या किल्ल्याची स्थापना केली असावी असं याच्यामध्ये लिहिले. ह्या किल्ल्याचा पूर्ण मॅप आहे. रोड इथून आता असा सरळ गेला. इथे सुद्धा असा किल्ला असावा आणि हा इथे असा किल्ला असावा, ही इथे वाडा असावा, जे आता मोकळं पटांगण.
हे इथे मोकळं पटांगण आहे. किल्ल्यावरची जिथून आपण व्हिडिओ स्टार्ट केला होता इथून ही किल्ल्यावरची एकमेव तोफ आत्ता संवर्धन करून मध्यभागी ठेवलेली एकमेव तोफ आहे किल्ल्यावरची. बाकी सगळ्या तोफी गायब झाल्या. तिथे एक ठाणं होतं वाटतं, इथे एक ठाणं होतं आणि हा बुरुज आणि इथे एक ठाणं होतं वाटतं. ह्या साईडला पण असेल, पण हे पूर्ण पडलेले आहे. दो बंदे मिले. आपका नाम क्या है?
आशीष विश्वकर्मा.
आशीष विश्वकर्मा. इन्होंने तो विश्वकर्मा किया है.
नीलेश विश्वकर्मा.
अरे, ये दोनों भी भाई भाई है क्या आप? <laughs> विश्वकर्मा भाई मिले. हमारे स्वराज्य में भी एक विश्वकर्मा थे,
रिवाज। हाँ।
अच्छा.
शिवराज।
हिरोजी इंदुलकर करके.
हाँ, अच्छा.
हाँ.
सेवेचे तत्पर है हिरोजी इंदुलकर. उन्होंने बहुत सारे किले का निर्माण किया था. उनको शिवाजी महाराज विश्वकर्मा बोलते थे.
हाँ, विश्वकर्मा कहीं
<laughs> तो ये किला देखने आए आप, इधर ही रहते हो क्या?
नहीं, आलंदीपुरा है, चाकन में.
अच्छा. यांना आपण या तोफेची माहिती सांगितली, बांगडी तोफ म्हणून. किल्ल्याचे जे अवशेष आहेत ना, किल्ल्याचे अवशेष इथे खाली आणून ठेवलेत बघा, जे तुटले तुटलेले अवशेष आहेत. हे चाक, तोफेचं चाक, हे विरांगळ, हे एक विरांगळ, तिथे एक चाक आहे. हे सगळे इथं आणून ठेवले, त्याच्यामुळे वरती मला नाही वाटत काय जायची गरज आहे. इथे नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि इथे विरांगळ आहेत दोन. आणि हे घोडे, घोड्यांचं पाणी प्यायचं. आणि हे आपण हे आपण तुंग किल्ल्यावर बघितलं होतं तसं आहे बघा, सेम तसंच आहे आपण जे तुंग किल्ल्यावर बघितलं होतं. पण हे घोड्यांचं पाणी प्यायचं की नाही ते फिक्स माहीत नाही, पण हे तर घोड्यांचं पाणी प्यायचंच आहे. हे काय ते अजून आपल्याला समजलं नाही, आपण वाचू ह्याच्याबद्दल पण. हे एवढे लोक वरती फिरतात आहे, माझी पण इच्छा होती वरती जायची, पण जर समजा नाही जायला सांगितले तर नको जायला मला असं वाटते. या किल्ल्याची मित्रांनो जर समजा तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायची तर या किल्ल्याचा संग्राम मी तुम्हाला सांगतो. जेव्हा औरंगजेबाने स्वराज्यावर चालून आ चालून आले होते तेव्हा त्यांनी औरंगजेबाने त्यांच्या मामाला स्वराज्यावर पाठवलं होतं. आणि जेव्हा शाहिस्ता खान जेव्हा इथे आला होता, शाहिस्ता खान जेव्हा पुण्यामध्ये आला होता तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिले संग्रामदुर्गावर त्यांनी आक्रमण केलं होतं. आणि तेव्हा आपले छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळा किल्ल्यावर अडकून होते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यावर अडकून होते तेव्हा ते संग्रामदुर्गाला मदतसुद्धा नव्हते पाठवू शकत आणि काहीच करू नव्हते नव्हते शकत. त्यांना फक्त वाट बघणे एवढंच होतं. आणि हा किल्ला जो आहे हा एक ते दोन दिवसामध्ये सहज कोणी पण जिंकू शकतं. पण तेव्हा ह्या किल्ल्यावर एक शूर मावळा होता, त्याचं नाव होतं फिरंगोजी नरसाळे. फिरंगोजी नरसाळा जेव्हा ह्या किल्ल्यावर होता तेव्हा वीस हजार मावळे दीडशे मावळे या किल्ल्याच्या आतमध्ये होते आणि मुघल सल्तनतचे वीस हजार सैनिक या किल्ल्याला पूर्ण वेढा घालून होते. तेव्हा पंचावन्न दिवस फिरंगोजी नरसाळ्यांनी दीडशे मावळ्यांसह हा किल्ला रोखून धरला होता. त्याच्यामुळे स्वराज्यामध्ये शाहिस्तेखान जाऊ नाही शकला, तो फक्त पुण्यापर्यंतच जाऊ शकला आणि पुण्याच्या पुढे जाऊ नाही शकला. संग्रामदुर्गाने पंचावन्न दिवस स्वराज्याचे रक्षा करून ठेवली आणि फिरंगोजी नरसाळे ह्यांची हार त्यांना पत्करावी लागली, कारण शाहिस्तेखानाने या किल्ल्यामध्ये आतून भुयार केलं आणि भुयाराने जो मेन किल्ल्याचा भाग होता तो उडून टाकला आणि मग वीस हजार सैनिक ते दीडशे मावळे अशी झुंज झाली. एक दोन दिवस ही झुंज चालू होती. त्यानंतर फिरंगोजी नरसाळ्यांनी हा किल्ला शाहिस्तेखानाच्या ताब्यात देऊन टाकला. तर असा हा इतिहास. पंचावन्न दिवस किल्ला लढत ठेवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. तर खूप छान वाटलं या किल्ल्यावर येऊन. हा किल्ल्याचा एक संग्राम आहे, तो मी तुम्हाला सांगितला. ही पूर्ण मी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की वाचा. डिटेलमध्ये तर तुम्हाला आत्ता सांगू नाही शकत, कारण ते खूप आवाज आहे. जे काही हे किल्ल्याचे अवशेष आहेत ना, ते इथे एका जागी आणून जमा करून ठेवलेले. तर हा किल्ला तसा मलासुद्धा एवढा प्रचलित नव्हता, पण मी लहानपणी एक सिरियल यायची बघा, छत्रपती शिवाजी महाराज, जे अमोल किल अमोल कोल्हे छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करायचे, त्या सी सिरियलमध्ये ह्या किल्ल्याचा उल्लेख आहे. आणि तो जो उल्लेख आहे त्याच्यामध्ये फिरंगोजी नरसाळे आणि त्यांचे जे दीडशे मावळे होते त्यांचा संग्राम थोडक्यामध्ये सांगितला गेला आहे. तिथे मला या किल्ल्याबद्दल समजलं होतं आणि तेव्हापासून या किल्ल्यावर यायची इच्छा होती आणि तो किल्ला आपण सेवन्टी फायमध्ये ॲड केला, असा विषय. तर बस या किल्ल्यावर इथे हे अवशेष आहेत पूर्ण आणि इथे मेन ठाण आहे, त्याच्यावर आपला भगवा झेंडा आहे आणि तटबंदी आहे इथून तिथे ढासळली आहे तटबंदी जरा, त्या साईडला काम चाललं आहे पूर्ण. ते पत्रे जे आहेत ते कामगारांचे पत्रे आहेत, हे पूर्ण काम चाललं आहे. इथे विष्णूजींची मूर्ती आहे. आणि आता आपण निघूया, व्लॉग एंड करूया, भेटूया उद्या. आता आपले फक्त शेवटचे तीन किल्ले राहिलेत, राजगड आणि रोहिडा आणि लास्टला आपला रायगड. तर हे तीन किल्ले आपण कंप्लीट करू. आपला सेवन्टी फाय फोर्ट कंप्लीट होते, त्याच्या पुढेसुद्धा कंटिन्यू करू, सांगता नाहीत. जर समजा शक्य झालं तर करू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.